आपल्या कविता या ठिकाणी ठेवतील.
तुम्ही नाही का घेणार?
म्हणा की एका
नमस्कार. सकाळपासून आता आपण सगळे इथे सकाळपासून इथं उत्सुकतेने बसलेले आहात. काही श्रोते आहेत अजूनही आणि फ्रेश मूडमध्ये आहेत. चहाची वेळ झालेली आहे आणि कुणाचाही सहनशीलतेचा अंत न पाहता एक छोटीशी कविता ऐकवणार आहे. स्वागताध्यक्ष म्हणून सकाळपासून सर्वांचं स्वागत केलेलं आहे. तरी या कवी संमेलनाचे अध्यक्ष मगदूम सरांची आता खूप छान गझल ऐकली, त्यांचं परत एकदा मी सर स्वागत करते. आणि व्यासपीठावरील आदरणीय आमचे सर्वांचे वर्षानुवर्ष आपण ज्यांना ऐकत आलेलो आहे विश्वनाथ गायकवाड सर, माझ्या मैत्रीण डॉक्टर भारती पाटील, आज ज्यांचीच आजच ओळख झाली त्या मंदाकिनीताई आणि आज हे कवी जमादार कवी सर, आणि ज्यांच्यामुळे आज दिवसभर हा कार्यक्रम आपण इतका सुंदर रूपेनं आयोजन आणि नियोजन केलं आपले तानाजीराजे आणि विद्याताई. तर ह्या प्रतिष्ठेच्या नावचा हा पुरस्कार आज सर्वांना मिळालेला आहे. तर त्या प्रतिष्ठेसाठी सकाळी मी कविता म्हटलीच होती, त्यांची मुलगी प्रतिष्ठा, कारण लेकी जन्माचं जिथं जिथं स्वागत होतं तिथं तिथं मला अतिशय आनंद होतो. आणि लेकीच्या नावचं हे संमेलन आयोजन करतात गेली 8 वर्ष झालं. तर सगळ्यांनी आता कविता ऐकवले, शेर ऐकवले, कोणी गझल ऐकवले, सकाळी मी ओवी ऐकवली आहे. मला वाटतं सगळ्यांचा मूड असा एलिव्हेट करण्यासाठी आणि अध्यक्षांनी पण आता सूचना केलेली आहे, कारण सकाळी त्यांना मी माझं पुस्तक प्रेझेंट दिलेलं आहे, स्त्री शक्तीची उत्तुंग भरारी तरी स्त्री भ्रूण हत्या का, तर त्या पुस्तकातला माझा पाळणा त्यांनी पाहिलेला आहे आणि ते म्हणाले की तुम्ही इथं आता पाळणा गा. तर ऐका, लेखी जीवनाचा हा पाळणा आहे. मुलगी आहे घराची शान, सासर माहेराचा मोठा गमान, दोन्ही घराण्याचा मोठा सन्मान, मुलीचा जन्म देवी समान, जो बाळी जो जो रे जो, मुलीचा जन्म देवी समान, जो बाळी जो जो रे जो, मुलीला म्हणा वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा, मुलीला म्हणा वंशाचा दिवा, मुलगा तुम्हाला कशाला हवा, वारस हक्क मुलीला द्यावा, वारस हक्क मुलीला द्यावा, मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाळी जो जो रे जो. सगळ्यांनी म्हणा बरोबर, जो बाळी जो, कारण लेकीवर प्रेम असतं बापाचं. मुलीचा जन्म नवसान घ्यावा, जो बाळी जो जो रे जो. राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती, राष्ट्राची पती मुलगी होती, स्त्री भ्रूण हत्या तरी का होती धुरा राष्ट्राची तिच्या गहाती, ढाल तलवार तिच्या गहाती, अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो, अवकाशात सुद्धा तिची भरारी, जो बाळी जो जो रे जो. लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून पेढे वाटा ग, लेकी जन्माचं स्वागत करा ग, गुढ्या उभारून पेढे वाटा ग, घरादाराला तोरण बांधा ग, घरादाराला तोरण बांधा ग, लेकी जन्माचं औट लावा ग, जो बाळी जो जो रे जो, लेकी जन्माचं औट लावा ग, जो बाळी जो जो रे जो, लेकीचा जन्म देवी समान, जो बाळी जो जो रे जो, लेकीचा जन्म देवी समान, जो बाळी जो जो रे जो. एक छोटीशी शेवटी कविता. कविता संमेलन चालू आहे आणि सगळे इथं दादा आहेत, त्यामुळे नवरा बायकोंच्या जीवनावरची कविता आम्ही तिघीच इथे आहोत फक्त. कवितेचं हा विद्याताई खाली आहे, तिकडून करा.
स्टेज 50% खाली आहे.
कवितेचं नाव आहे अहो असं कसं म्हणता. प्रस्तावना नको आहे, परंतु ते नाही सांगितलं तर कवितेचं मर्म लक्षात येणार नाही. अशाच एका साहित्य संमेलनामध्ये गेले होते प्रमुख पाहुण्या म्हणून. संमेलनाला थोडासा वेळ झालेला आणि सगळ्या महिलांच्या गप्पा चालू होत्या. आणि गप्पा म्हटलं की दोनच विषय असतात, एक सासू आणि दुसरा नवरा. आणि मग प्रत्येकजण एकमेकीला म्हणत होतं, अहो मी म्हणूनच ह्या घरात टिकले बघा, माझ्यामुळं संसाराचा गाडा इथंपर्यंत आलेला आहे, मी घर सोडून गेल्यानंतरच आमच्या ह्यांना माझी किंमत कळणार आहे. मी घरी आले, हे सगळे महिलांचे विचार माझे पती डॉक्टर श्रेणिक पाटलांना ऐकवले. त्यांनी असा काहीतरी मुद्दा मांडला की त्या मुद्द्याचं मी खंडन केलं आणि त्यांना मी म्हणाले, अहो असं कसं म्हणता, अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं, पण आपल्या संस्कृतीत पती हा देव असतो, म्हणून उलटं बोलणं जमत नसतं, म्हणून उलटं बोलणं जमत नसतं.
सुंदर.
अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार. अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार. अहो असं कसं म्हणता, बायको शिकली म्हणजे अतिशहाणी. अहो असं कसं म्हणता, बायको शिकली म्हणजे अतिशहाणी, डोक्यावर तुमच्या मिरी वाटली, मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माया आटली, मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माया आटली. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा. अहो असं कसं म्हणता, बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोडणा, पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, पण या लोडण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात बसतो, नाहीतर नकळतपणे एखादीचा पती भुलभुलयात बसतो. अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर. अहो असं कसं म्हणता, घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर, मग हे सारं कसं काय जमवता बेअक्कल बायकोच्या जीवावर.
अहो, असं कसं म्हणता? बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. अहो, असं कसं म्हणता? बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. पण हे तुम्ही विसरू नका, दुरून डोंगर साजरे असतात. पण हे तुम्ही विसरू नका, दुरून डोंगर साजरे असतात. आणि वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. धन्यवाद.
वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. आणि मुलीचा पाळणा या ठिकाणी जयश्रीताई पाटील यांनी सादर केलेला आहे. कवी प्रदीप निंबाळकर आपल्या एका कवितेमध्ये म्हणतात, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी, कोणाच्याही मुलीत दिसते माझी मुलगी, जागोजागी भेटत असते माझी मुलगी.